शेतकऱ्याची होत असलेली कुचंबना सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की शेतकऱ्यांना जे अनुदान ज्या पद्धतीनं ज्या हेक्टरच्या नावाखाली कमी दिलं गेलं, जसं अहिल्यानगरला जे अनुदान दिलं गेलं तेच आपल्या vaijapur तालुका असेल संभाजीनगर जिल्ह्यात दिलं पाहिजे. त्याच माध्यमातून आमच्या शेतकरी संघटनेचे अध्यक्ष गणेश तांबे असतील, सर्व शेतकरी संघटनेचे नेते, खऱ्या अर्थानं मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे, परंतु पहिले मी प्रथमतः शेतकरी म्हणून सर्व राजकीय पक्षांच्या लोकांना मी आवाहन करतो की शेतकरी म्हणून आपण इथं आलं पाहिजे आणि आपल्या हक्काचं जे काही शासनानं अनुदान दिलं ते आपल्याला मिळालं पाहिजे. यासाठी सर्वांनी 3 वाजता या ठिकाणी येऊन आपले वैयक्तिक स्वतः अर्ज दाखल करावे, जेणेकरून रीच पंचनामा तहसीलदार साहेब करतील आणि 100% शेतकऱ्यांना न्याय मिळेल. परंतु आपण घरी बसून किंवा सोशल मीडियावर काहीतरी करून आपलं काही होणार नाही. तरी पुन्हा एकदा मी सर्व vaijapur तालुक्यातील शेतकऱ्यांना कळकळीची विनंती करतो की आपण तात्काळ तहसील कार्यालयामध्ये येऊन आपले अर्ज भरून द्यावे हीच विनंती करतो. शेतकरी जगला तरच सर्व हे राजकीय पुढारी सुद्धा जगतील, कारण शेतकऱ्याचे जीवावर व्यापारी असेल, राजकीय सगळे लोक ह्याच माणसावर जगतात. आज खऱ्या अर्थानं लोकांना गहू पेरायला पैसे नाही, लोकांना डिझेलला नांगटीला पैसे नाही, इतकी शोकांतिका शेतकऱ्याची. परंतु आज बी माणूस राजकीय जोडे पक्षाचा कार्यकर्ता म्हणून तिथं काम करतो. म्हणून सर्व कार्यकर्त्यांना पुन्हा एकदा विनंती की आपण शेतकरी म्हणून या तहसील कार्यालयात यावं, एवढंच बोलतो आणि थांबतो.